आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 20 जानेवारी 2025ला निर्गमन झालेले हे परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, पवित्र प्रणाली अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीकरिता उमेदवाराच्या कमाल वयोमर्यादेसाठी पहिल्या टप्प्यासाठी निश्चित केलेल्या जाहिरातीचा दिनांक ग्राह्य धरण्याबाबत. बघा, पहिल्या टप्प्यातील म्हणजे हे जी 2022ला जी परीक्षा झालेली होती त्यानुसारच मुलं या ठिकाणी उमेदवार घेत आहेत. म्हणजे त्या पहिल्या टप्प्यातील निश्चित केलेली जाहिरातीचा दिनांक असेल तो दिनांक ग्राह्य धरण्याबाबत वयासंदर्भात वयोमर्यादेसाठी या ठिकाणी आपण पाहूया, समजून घेऊया. आपण सादर केलेल्या संदर्भातील प्रस्तावाच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील गुणांच्या आधारे राज्यात शिक्षक भरती करण्यात येत आहे. बघा, 2022ला जी परीक्षा झाली होती त्या आधारे त्या शिक्षक भरती या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळे सदर शिक्षक भरती जरी टप्प्याटप्प्यामध्ये केली जात असली, ती एकाच चाचणी परीक्षेच्या गुणांच्या आधारे केली जात असल्याने, तसेच पहिल्या टप्प्यातील 10% रिक्त जागा, अपात्र, गैरहजर या जागा दुसऱ्या टप्प्यात भरण्यात येणार असल्याने, बघा, पहिल्या टप्प्यातील 10% रिक्त जागा, अपात्र, जे अपात्र असतील आता ते मेरिट लिस्टनुसार वरती आलेले असतील आणि जे गैरहजर असतील या जागा आता दुसऱ्या टप्प्यात भरण्यात येणार असल्याने ही भरती प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस जे निकष उमेदवाराच्या कमाल वयोमर्यादेसाठी लागू होते, बघा, म्हणजे पहिल्या टप्प्याला जे वयोमर्यादेचे निकष लागू होते तेच निकष या ठिकाणी लागणार आता. तेच निकष या चाचणी परीक्षेतील गुणांच्या आधारे होणाऱ्या संपूर्ण भरती प्रक्रियेस लागू राहतील. पुढील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा होऊन त्यातील गुणांच्या आधारे नवीन भरती प्रक्रिया सुरू होईपर्यंत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या परीक्षेच्या गुणांच्या आधारे होणाऱ्या शिक्षक भरतीच्या टप्प्यासाठी पहिल्या टप्प्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या दिनांक 16 ऑक्टोबर 2023 या जाहिरातीच्या दिनांकास असलेले उमेदवाराचे वय ग्राह्य धरणे नियमोचित आहे, म्हणजे नियमानुसार आहे. म्हणजे 16 ऑक्टोबरला जी जाहिरात निघाली होती तोच दिनांकापासून उमेदवाराचे वय पकडल्या जाणार आहेत. या संदर्भात शासन निर्णय 10/11/2022मधील तरतुदी व आपला उपरोक्त 15 जानेवारी 2025च्या संदर्भातील प्रस्ताव विचारात घेता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील गुणांच्या आधारे घेण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील भरतीसाठी आपल्या अभिप्रायानुसार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील गुणांच्या आधारे झालेल्या शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यातील व्यवस्थापनांनी प्रसिद्ध केलेल्या जाहिराती संदर्भात निश्चित केलेल्या दिनांक 16 ऑक्टोबर 2023 या दिनांकास असलेले उमेदवाराचे वय विचारात घेण्यात यावे. बघा, 16 ऑक्टोबर 2023ला जी जाहिरात निघाली होती त्या जाहिरातीनुसारच त्याचे वय निश्चित करण्यात यावे. त्यानुसार पुढील आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करण्यात यावी, ही विनंती. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच उमेदवाराचे वय आता जी 16 ऑक्टोबर 2023ला जी जाहिरात निघाली होती त्या जाहिरातीनुसार, म्हणजे पहिल्या टप्प्यातील जाहिरातीनुसारच त्याचे वय ग्राह्य धरण्यात येणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.